नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
रिसोड तालुक्यातील रिठद येथील तेजेस सुनील आरू यांची अग्निवीर या सैनिकी विभागात निवड झाली. त्यानंतर सहा महिन्याकरिता पुणे येथे प्रशिक्षणाचा काळ पूर्ण करून रिठद गावी परतला. अग्निवीर तेजस आरू येणार ही बातमी कळताच गावातील तरुणाईचा उत्साह गगनात मावेनासा झाला. त्याचे स्वागत प्रथमतः तरुणांकडून करण्यात आले. रिठद येथील प्रतिष्ठित नागरिक भानुदास आरू सर, निवृत्ती आरू सर, तालुका प्रमुख नारायण आरू, माजी उपसभापती विठ्ठल आरू, जिल्हा परिषद सदस्य सुभाषराव शिंदे, उपसभापती राजू आरू, भागवत बोरकर सर, शिवाजी पाटील, बबन आरू सर, गणेश आरू, रवी आरू, अक्षय आरू, तेजसचे काका प्रकाश आरू, आत्माराम आरू, आईवडील, आजी आजोबा यांनी आशीर्वाद देऊन स्वागत केले. आई वडील अत्यल्प भूधारक असून घरची बेताचीच परिस्थिती आहे. या घराण्यातील प्रथम सैनिकांमध्ये भरती होणारा पहिला अग्निवीर जवान आहे. यानंतर आसाम येथे जाण्यासाठी ऑर्डर मिळाली आहे व इथून परत कर्तव्यावर जाणार आहे. त्यामुळे घराण्यातील, गावातील व मित्रमंडळींना सर्वांना आनंद झाला आहे. वीस वर्षीय अग्निवीर तेजस आरूला पुढील वाटचालीसाठी सर्वांनीच हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.